मध्ये प्रवासामध्ये आम्हाला पायी प्रवास करताना प्रामुख्यानं नामस्मरण आम्ही करतच होतो आणि दुसरी बाजू होती की निसर्ग, जनजीवन याचाही अनुभव घेत गेलो आम्ही. अनेक ठिकाणी आम्हाला अगदी वितभर फुटभर रुंदीचे जलप्रवाह किंवा ओढे मिळाले, मग तशाही ठिकाणी आम्हाला आंघोळी कराव्या लागल्या. किंबहुना नदीमध्ये एक दोन ठिकाणी तळ्यामध्ये आंघोळी आमच्या झाल्या. पण हे सगळं करत असताना येणारी अडचण प्रामुख्यानं रामरायाच्या किंवा हनुमंतरायाच्या कृपेनं आमच्या दूर झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जे लोक आम्हाला भेटले ते सगळे श्रद्धेनं हे करणारे होते आणि त्यामुळं या प्रवासात येणारी विघ्न अडचणी त्या आपोआप दूर झाल्या. आजच्या काळामध्ये श्रद्धा हा विषय थोडासा मागं राहिलेला आहे असं आपल्याला जनरली प्रपंचात किंवा जीवनामध्ये व्यवहारात अडचणी येतात म्हणून सांगितलं जातं, पण आम्ही ह्या गोष्टीमध्ये काय आम्हाला तसा अनुभव आला नाही. श्रद्धेनं आम्ही जात असल्यामुळं आम्हाला प्रत्येक ठिकाणी मारुतरायाची कृपा असल्यामुळं आम्ही अगदी हलगतपणे प्रवास आमचा झाला. आणि त्या श्रद्धेनं जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी विघ्न येत नाहीत. आणि आजच्या काळामध्ये संसारामध्ये अनंत अडचणी असतात, अनेक प्रकारचे दुःख असतात, पण या सगळ्या दुःखातून जर आपल्याला उतराई व्हायचं असेल किंवा बाजूला व्हायचं असेल तर हा नामस्मरणाचा एकमेव मार्ग आहे. आणि तीर्थयात्रा केल्यामुळं आपण आपल्या प्रपंचातल्या सगळ्या गोष्टीपासून, सुखदुःखापासून दूर होतो. याची प्रचिती त्या ठिकाणी आम्हाला अनेक ठिकाणी आली. म्हणजे जसं की आता आमच्या जोडीदारांचा बरगड्या मोडलेल्या असताना सुद्धा त्यांना कुठेही बरगड्या दुखल्या नाहीत एवढ्या प्रवासामध्ये. जवळजवळ आमचा हजार किलोमीटर प्रवास बरोबरीने झाला तर त्यांना त्याचा त्याचा त्रास झाला नाही. म्हणजे ही केवळ त्या श्रद्धेपोटीच घडलं. आणि ही श्रद्धा जिथं असेल तिथं त्या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत, त्या अडचणी आपोआप दूर होतात. हाही अनुभव त्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. राम मंदिरामध्ये प्रत्यक्ष प्रवेश करण्यापूर्वी आमची अवस्था अशी होती की तुकारामांच्या अभंगामधल्या भेटी लागे जीवा लागलीशी आस, आणि आम्ही त्याच ओढीनं त्या ठिकाणी हा सगळा आमचा प्रवास झाला. प्रत्यक्ष अयोध्येत प्रवेश करताना भरतकुंड लागतं थोडंसं अगोदर. त्या भरतकुंड या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला एक वेगळ्या प्रकारच्या गोष्टी अंतर्भूत होऊन त्या ठिकाणी जाणवायला लागल्या. प्रामुख्यानं की कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर या गाण्यातली जी आर्तता आहे ती तीव्रपणे आमच्या मनात जागृत झाली. आणि मग तिथून आमचा प्रवास पुढचा जो दहा बारा किलोमीटर आहे तो आम्ही अगदी इतक्या सहजपणे केला आणि वेळही जास्त लागला नाही आम्हाला. तिथे गेलो आणि प्रत्यक्ष मन अयोध्येत प्रवेश झाला, मग तिथं आणखी भावावस्था वेगळी झाली, मग हलके फुलके झालो आम्ही. आणि प्रत्यक्ष राम मंदिरात प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी आजी सोनियाचा दिनू अमृते पाहिला याच अवस्थेला आम्ही पोहोचलो. आणि मग तुकारामाच्या अभंगाची तिथे प्रचिती आली आम्हाला. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, केवळ राम आणि राम, इतर विषय कुठला तिथं आमच्याजवळ मनात राहिलेला नाही. आणि त्यामुळं ह्या सगळ्या प्रपंचातल्या गोष्टीपासून आम्ही अलिप्त राहिलो किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी आनंद समाधान मिळत गेलं. जीवनाचं सार्थक झाल्याचा आनंद त्या ठिकाणी आम्हाला ह्या यात्रेतून निश्चितपणे आलेला आहे. आणि यापुढचं जीवन आमचं अगदी आनंदी सुखमय होईल याची खात्री आम्हाला या प्रवासातून अनुभवाला आलेली आहे. जय श्रीराम.
वयाच्या सत्तराव्या वर्षी आपण हा असा एखादा संकल्प करून अगदी भाळवणी तालुका पंढरपूर एक अगदी सोलापूर जिल्ह्यातलं एक अतिशय कमी लोक कमी लोकसंख्येचं असलेलं गाव, या गावापासून जवळजवळ आज बाराशे ते तेराशे किलोमीटरचा जे प्रवास जो आहे तो अगदी पायी चालक चालत येऊन या ठिकाणी रामभक्त आणि कल्याणरावजी कलढोणे यांनी आणि त्यांच्यात जे दोन सहकारी होते त्यांनी तो प्रवास पूर्ण करून आणला आहे. त्यांच्यातून आपल्याला एवढंच आपल्याला म्हणजे कळून होतं की मनामध्ये श्रद्धा पाहिजे, मनामध्ये कुठंतरी भाव पाहिजे आणि ज्या श्रद्धेनं ज्या भावनेनं जर एखादी गोष्ट करायची ठरवली तर ते अशक्य आहे, म्हणजे अशक्य नाही बाबा, अशा कुठल्या गोष्ट म्हणजे आपल्याला करू शकत नाही असं म्हणता येणार नाही. हे त्यांनी या ठिकाणी सर्वांना दाखवलेलं आहे. असाच प्रयत्न अगदी सगळ्यांनी जर आपण केला तर मी या म्हणजे राम मंदिरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला तर एक आपल्याला नवीन नवीन आयुष्यामध्ये कुठेतरी आपल्याला अनुभव या ठिकाणी बघायला येईल. धन्यवाद.
तुकारामाने म्हटल्याप्रमाणे सत्यसंकल्पाचा दाता नारायण याची प्रसिद्धी पण आम्हाला त्या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून मनाचा निश्चय करून आपण हा प्रवास करावा किंवा अनेकांना त्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रयत्न करायला हरकत नाही. आपण मनाने ठरवलं तर ही गोष्ट पूर्ण करू शकतो याची त्या ठिकाणी खात्री आपण बाळगावी. जय श्रीराम.
जय श्रीराम.